अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये 1 ते 11 गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, MIT स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती, पंढरपूर पंचायत समितीचे सभापती वसंतनाना देशमुख यांच्या 61 निमित्त राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्या शुभहस्ते कासेगाव, तालुका पंढरपूर येथे भव्य सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम होते. या सत्कार सोहळ्यास आमदार यशवंत माने, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, आमदार समाधान आवताडे, माजी आमदार राजन पाटील, माजी आमदार प्रशांत परिचारक, विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील, माजी सभापती ॲडव्होकेट वामनराव माने, विठ्ठलचे माजी चेअरमन भगीरथ भालके, माजी जिल्हा परिषद सदस्य सुभाष माने, ॲडव्होकेट गणेश पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. पहा या सत्कार सोहळ्यात बोलताना काय म्हणाले.
वसंतरावजी नाना देशमुख यांच्या 61च्या निमित्तानं आजच्या सत्कार सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित आपल्या Maharashtra राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आदरणीय विजयसिंहजी मोहिते पाटील दादा, ज्यांच्या अध्यक्षतेखाली हा आजचा सोहळा संपन्न होतोय, ते आदरणीय ॲडव्होकेट उज्ज्वलजी निकम साहेब, मंचावर उपस्थित आदरणीय आमदार शहाजी बापू पाटील साहेब, आमदार आदरणीय रणजितदादा मोहिते पाटील साहेब, आदरणीय राजनजी पाटील साहेब, आदरणीय प्रशांतरावजी परिचारक साहेब, उपस्थित आमदार यशवंत तात्या माने साहेब, मंचावर उपस्थित जिल्ह्यातील आलेले सर्व सन्माननीय नेते मंडळी, आदरणीय नानांच्या विचारावर कार्यावर प्रेम करणारे, अखंडपणे त्यांच्या शालेय जीवनापासून सोबत असणारे त्यांचे सहकारी, या तालुक्यातील विविध संस्थांचे पदाधिकारी, उपस्थित पत्रकार बंधू आणि तरुण सहकारी मित्रांनो, सर्वप्रथम आदरणीय वसंत नानांना 61च्या निमित्तानं मनपूर्वक अंतकरणपूर्वक या ठिकाणी मी मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. गेल्या 40 वर्षाहून अखंडपणे राजकारण समाजकारणामध्ये काम करत असताना जात पात गट तट पक्ष पार्टीच्या पलीकडे जाऊन त्या ठिकाणी सेवा करण्याची भूमिका आणि मैत्रीचं अखंडपणे त्या ठिकाणी नातं जपण्याची भूमिका आज नानांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना वसंत नानांनी सांगितलं की माझ्या मित्राचं, माझ्या दोस्ताचं उणीव असेल, कमीपणा तू तुझ्या उपस्थितीमधून त्या ठिकाणी दाखवून दिला. कारण आजच्या सोहळ्याला नानांच्या शालेय जीवनापासूनचे मित्र असणारे माझे वडील त्या ठिकाणी आजच्या सोहळ्याला उपस्थित असायला हवे होते. आणि म्हणून पक्ष, पार्टी, गट, तट याच्या पलीकडे जाऊन जे नातेसंबंध आहे, जिव्हाळा जपण्याचं काम नानांनी त्या ठिकाणी केलं. आणि म्हणूनच उपस्थितांच्या या ठिकाणी संख्येमधून ज्या आजपर्यंत नानांनी केलेलं 40 वर्षाहून अखंडपणे त्या ठिकाणी वेगवेगळ्या विविध संस्थांचं, तालुका असेल, जिल्हा पातळीच्या संस्थांमध्ये केलेलं काम असेल, ते काम आपल्याला त्या ठिकाणी सर्वश्रुत आहे. मी अधिक त्यावर काही बोलणार नाही, अनेक त्या ठिकाणी मान्यवर आपले मनोगत व्यक्त करणार आहे. आणि म्हणून परत एकदा पुनश्च एकदा आदरणीय वसंत नानांना 61च्या निमित्तानं त्या ठिकाणी वाढदिवसाच्या निमित्तानं मनपूर्वक अंतकरणापूर्वक त्या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो आणि पुढील आयुष्य दीर्घ आरोग्य उत्तम आरोग्याचं जावो हे ब्रह्मांड नायक पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करून मी माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
धन्यवाद.